खूपदा ट्राय केला पण हॉटेलसारखा veg kurma काही बनत नाही आहे. तो नक्की बनवायचा तरी कसा? तर चला मी सांगते. नमस्कार, मी Vidya. दर मंगळवारी मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असते. आज बनवूया हॉटेलसारखा testy veg kurma. Kurma tasty होण्यासाठी खास टिप्स मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी आपण वाटण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी एक कांदा चिरून घेतला, अर्धा वाटी ओलं खोबरं, माझ्याकडे सुकं खोबरं नाही आहे त्याच्यामुळे मी ओलं खोबऱ्याचा वापर करत आहे. थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि लसूण. माझ्याकडे ऑलरेडी पेस्ट तयार आहे त्यामुळे मी ते अर्धा चमचा घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्सरमधून चांगलं वाटून याची पेस्ट करायची आहे. आता एका पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. एका बटाट्याच्या मध्यम आकाराच्या फोडी तेलामध्ये fry करून घ्यायच्या आहेत. फोडी व्यवस्थित तांबूस रंगावर fry करून घ्यायच्या आहेत. अर्धा वाटी beans किंवा ज्याला आपण फरसबी म्हणतो ते fry करून घ्यायचे आहे. थोडासा फ्लॉवर. तुमच्याकडे beans किंवा फरसबी नसेल तर तुम्ही गाजराचा वापर करू शकता. तसेच जर वाटाणे असतील तर वाटाणे पण तुम्ही यूज करू शकता. आता भाज्या fry करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की सगळ्या भाज्या ह्या तांबूस रंगावरती fry करून घ्यायच्या. भाज्या fry झालेल्या आहेत. आता आपल्याला फोडणी करायची आहे. त्याच तेलामध्ये आपण खडे गरम मसाले टाकायचे आहेत. दोन मिरी, दोन लवंगा, एक चक्री फूल आणि तमालपत्र. आता त्यातच आपण तयार केलेलं वाटण घालायचे आहे. वाटण चांगले परतून घ्यायचे आहे. आता वाटण परतून झाले, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि कोणताही तुम्ही मटण मसाला यूज करू शकता. मटण मसाल्याने कुर्मा भाजीला छान मस्त चव येते. आता हे सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत भाजायचे आहेत. लक्षात ठेवा, तेल सुटेपर्यंत चांगलं भाजलात तरच तुमचा कुर्मा हा छान होणार आहे. आता बघा, तेल सुटेपर्यंत चांगलं भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला फ्र टोमॅटो fry करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, टोमॅटो हे कधी पण आपण मसाले परतून झाल्यानंतर त्याला चांगलं तेल सुटल्यानंतरच टाकायचे आहेत, कारण आधी जर तुम्ही टोमॅटो परतले तर त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे मसाले देखील ओलसर राहतात. त्याच्यामुळे कधीही टोमॅटो हे शेवटी टाकायचे. आता बघा, हे सगळं एकत्र परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड वाटी गरम पाणी टाकायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून फक्त तीन ते चार मिनिटांसाठीच ही कुर्मा भाजी आपल्याला शिजवायची आहे. जास्त वेळ आपण याला शिजवायचं नाही आणि झाकण टाकून तर मुळीच शिजवायचे नाही, कारण याच्यामुळे भाज्या नरम पडतात आणि कुरकुरीत राहणार नाहीत. तीन ते चार मिनिटांनंतर आता ही भाजी आपली तयार आहे. काय मस्त वास सुटलेला आहे आणि याला कलर पण बघा केवढा सुंदर आलेला आहे. लक्षात ठेवा, कोणताही मटण मसाला तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. मटण मसाल्याने याची चव शंभर टक्के दुप्पट होणार. त्यामुळे असा veg kurma आणि कमीत कमी साहित्यामध्ये जगातला सगळ्यात सोपा कुर्मा मी तुम्हाला सांगितला आहे. तुम्ही हा करून बघा, नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.